shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सतरा एप्रिल, वार बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत रामनवमी. तर पहा, दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला श्रीरामनवमी साजरी केली जाते. तर धार्मिक मान्यतेनुसार चैत्र मासातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम अवतरले होते आणि त्यामुळेच हा दिवस श्रीरामनवमी म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी श्रीरामांचा जन्म हा दुपारी झाला होता, म्हणून श्रीरामांची पूजा ही दुपारी केली जाते. तसेच या तिथीला आदिशक्ती देवी दुर्गेची देखील पूजा केली जाते. प्रभू श्रीरामांची पूजा केल्याने व्यक्तीला जीवनात सुख समृद्धी प्राप्ती होते आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे उद्या बुधवार आहे, तर आपल्याला प्रभू श्रीराम नवमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून प्रभू श्रीराम आणि माता जानकीचे स्मरण करून दिवसाची सुरुवात करायची आहे. स्नान करून तुम्हाला पूजेची तयारी करायची आहे. या दिवशी तुम्हाला नवीन पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे. पूजा तुम्ही घरात चौरंगावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकून त्यावर प्रभू श्रीरामाची मूर्ती स्थापित करा. प्रभू श्रीरामाची मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही स्थापित करू शकता. बाळकृष्णाचीही मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामींची मूर्ती देखील अर्पण करू शकता. कारण स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे की मीच प्रभू श्रीराम आहेत, मीच बाळकृष्ण आहेत, मीच विठ्ठल आहेत. यामुळे तुमच्याकडे प्रभू श्रीरामांची मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामींची मूर्तीसुद्धा या पूजेसाठी ठेवू शकतात. आणि यानंतर तुम्हाला आमंत्रण मंत्राचा जप करून देवाचे ध्यान करायचे आहे. पंचोपचारे केल्यानंतर विधीनुसार तुम्हाला हनुमानांची सुद्धा पूजा करायची आहे. भगवान श्रीराम आणि माता जानकी लक्ष्मणांची सुद्धा पूजा तुम्हाला या दिवशी करायची आहे. पूजा करताना रामचालिसा आणि श्रीराम स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे आणि यानंतर शेवटी तुम्हाला आरती करायची आहे. ही सेवा केल्याने सुख शांती समृद्धी व्यक्तीला प्राप्त होते. यानंतर तुम्हाला या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी नऊ दिवे लावायचे आहेत. हे दिवे लावल्याने घरातील इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट कर्म, पापांचा नाश होईल. मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या आपल्याला हा उपाय संध्याकाळी कधी करायचा आहे, तर संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, सायंकाळी सहा नंतरनं साडेसात वाजेपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्यांना सहा ते साडेसातच्या दरम्यान हा उपाय करणं शक्य नसेल त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर बघा, तुम्हाला हा उपाय करण्यासाठी नऊ गव्हाचे दिवे बनवायचे आहेत, म्हणजे गव्हाचं कणिक जे असतं तर त्या कणकेचे दिवे बनवायचे आहेत. हे दिवे बनवताना यामध्ये चमचभर हळद टाकायचे आहेत आणि हे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. हे दिवे बनवल्यानंतर यामध्ये तुम्हाला लांब कापसाची, दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. शुद्ध गाईचं तूप असेल तर ते तूप तुम्हाला टाकायचं आहे, तूप नसेल तर तुम्ही तेल देखील टाकू शकता. यानंतर हे नऊ दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत आणि हे दिवे प्रज्वलित केल्यानंतर हे नऊ दिवे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहे. डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती हे दिवे लावायला जागा नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा हे नऊ दिवे लावू शकतात. या दिवशी हे नऊ कणकेचे दिवे लावायला खूप महत्त्व दिलं जातं. प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर माता भगवती, माता लक्ष्मी, माता दुर्गेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. हे दिवे लावल्याने आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही घराबाहेर निघून जाते. आपल्या घरातल्या व्यक्तींचे दोष, अडचणी या दूर होतात आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती ही होत असते. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही जयराम श्रीराम जय जयराम, जयराम श्रीराम जय जयराम या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त जप करायचा आहे. हा जप तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून सुद्धा करू शकता. आता ज्यांना बसून हा जप करणं शक्य नसेल, काम असेल, कामामुळे मुळे तुम्हाला वेळ भेटत नसेल तर तुम्ही तुमचं काम करत असताना सुद्धा या मंत्राचा जप करू शकता. अगदी स्वयंपाक करताना, झाडू मारताना किंवा इतर कुठलंही काम करत असताना तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. या मंत्राचा जप केल्याने प्रभू श्रीरामांचा जास्तीत जास्त आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि हा मंत्र त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा होईल तेवढा जप तुम्हाला करायचा आहे. आणि असे संध्याकाळी नऊ कणकेचे दिवे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला लावायचे आहे.
आता तुम्हाला असं वाटलं की या दिव्यांमधले पाच दिवे तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा लावू शकतात आणि चार दिवे हे तुम्ही देवघरामध्ये सुद्धा लावू शकता किंवा तुम्ही सर्व दिवे देवघरामध्ये लावू शकता किंवा घराच्या मुख्य दरवाजावरती देखील लावू शकता. तुम्हाला ज्या प्रकारे शक्य होईल त्या प्रकारे तुम्हाला या दोन ठिकाणी हे कणकेचे नऊ दिवे तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून लावायचे आहेत. नऊ दिवे हे नवग्रहांशी संबंधित आहे आणि आपल्या कुंडलीतले नवग्रह हे स्थिर होण्यासाठी, मजबूत होण्यासाठी आपण हे नऊ दिवे या नवमी तिथीला लावणार आहेत. यामुळे तुम्ही सुद्धा उद्या संध्याकाळी हा एक उपाय नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.